Hello guys, welcome to Sundar World. तर आज आम्ही चाललो आहे मोठ्या प्रवासाला, म्हणजेच पुण्याला. ये ये तर आ- तर आम्ही आता माझा शो आहे ना, त्याच्यामुळे चाललो आहे. तर चला तर मग आपण जाऊया. मग पुढचा ब्लॉग पण माझा स्वतःच असणार आहे, है ना वीरा? मजा आली ना रे? हा. शेरूला शेरू शेरू आहे तिथं काय काय ना. हो, आम्ही भेटायला चाललोय. चला जाऊया. तर आता गाडीत पॅकिंग चालू आहे. आता आम्ही सामान भरतोय. हे बघा, गाडीत बॅग ठेवलंय. हे बघा, बाबा ना आता ते गाडी पुसताय, स्वच्छ करतात. आणि इथे मामा आले. मामा, हे बघा मामा माझे. मामा तिकडे गाडी लावत आहे. आणि हे आमची वीरा. ये वीरा, आपल्याला कुठे जायचंय? पुण्याला. हे बघा मामा, मामा आले आपले. मामा हाय करा सगळ्यांना. पप्पा आले आता घेऊन. आता गाडीत ठेवायचं आहे ते. पप्पा हाय करा सगळ्यांना. हाय हाय हाय.
हम्म.
आर
म्हणजे रिव्हर्स, न्यूट्रल आणि पुढे नाही का.
एन आणि डी
डी म्हणजे ड्राईव्ह.
आणि मध्ये मोठा पी येतो.
पार्किंग मोड आहे ना आता हा. आर घेतला का रिव्हर्स.
हा का?
आर.
दरवाजा लॉक आहे ना.
आपण तारू मोठी मम्मी, आपण मोठी मम्मी जातो.
चला तर आपण जाऊया पुण्याला.
पुण्याला ये.
चला, बाय बाबा.
बाय बाबा.
तर हा आहे आपला पहिला टोल नाका.
तिकडून लय गर्दी आहे ना, तो स्कॉर्पिओवाला थांबला. फास्टॅग आहे का इकडून?
चला तर जाऊया.
असं ना ठीक आहे.
मामा, पुढे दिंडी आहे.
आपल्या गाडीचा पहिला फास्ट
फास्टॅग.
काही व्हिडिओ वगैरे काढला का?
कट्टला आहे, कट्टला आहे आज. हो. मग
हे बरं का पावसा.
इथले सगळे पावसे आहे बरं का आता. हे आपल्याकडचे जे पावसे आहेत ना ते
पाऊस
हम्म.
इथले हिवरगाव पावसे.
पाऊस आहे.
सगळे हॉटेल्स.
हॉटेल्स ह्या रस्त्यानं खूप आहे.
मग आपल्या गाडीतला पहिला प्रवास लॉंग रूटचा.
हो हो.
मस्त वाटतंय ना?
हॉटेल राजेशाही.
मामाची ड्रायव्हिंग कशी?
मस्त.
भारी. वीरा कुठे बसली?
वीरा, हे बघा, इथे बसली वीरा.
मेसेज नाही आला.
येईल ना आता थोडा वेळ. हो हो हो.
वाव,
मला माहितच नाही.
सुंदर डोंगर.
ते असं दाखवतो जसं हे इकडे
चंदनपुरी घाटात आहे आता आपण.
मी ना ते पहिले नाही का असे काठ्या घ्यायचे, हे करायचे, बोलवायचे. पहिले नाही मी पाहायचे, एकदा आलो घाबरलो होतो भाऊ, यांनी इकडं साईडला लावायला लावून राहिले म्हणजे.
हा, ते हॉटेलवाले ना, इकडे चला इकडे चला अजून.
हा हा, वाटलं असे दिवसातून एखाद दोन घाबरणार की नाही करी राहते.
<laughs>
आणि आपणच आता
आता लोकांना माहित झालं ना नवीन नवीन.
मम्मा.
आपण याला गेलो होतो बघा कुठं, दापोलीला.
हा.
तेव्हा नाही का ते हॉटेलवाले, अं, त्या नवीन नवीन आता आपल्याला म्हणजे एवढं माहित नव्हतं ना. मी ताई नाही का म्हटलं, ओ अहो ते म्हणता इकडे चला इकडे चला. मग दादा म्हटले ते जेवणासाठी म्हणताय हॉटेलमध्ये चला. सगळी डोंगर डोंगर डोंगर.
करना कभी तुम मुझे नजर.
चंदनपुरी घाट. पावसाळ्यामध्ये लोकेशन लय मस्त दिसतं.
हो, जास्त करून तर पावसाळ्यातच दिसत हो ना.
इकडे असं नाही का धबधबे सुरू.
हो, आपण जेव्हा इगतपुरीला गेलो तेव्हा पावसाळाच होता ना. भारी वाटायचं ना तिथे, मस्त.
म- मोठे पप्पा आणि ना अं, पप्पा तुम्ही गेले होते का वरती? हा, तुम्ही दोघे गेले होते वरती, मग आम्हाला हाय केला है ना मग.
दहा.
वा वा. मम्मी नीट कावर लावलेले?
ते दगड खाली पडू नये म्हणून. पडले तरी ते त्यातच अटकून राहतं ना.
पुढे बॅग घेऊन आम्ही आलो आहे पेरू घ्यायला.
कसे?
शंभरला दीड किलो.
हम्म, छान आहे.
गदड पेरू येते.
पण छान आहे.
गदड लिंबू कशा तसे गदड पेरू.
गदळ
झाडाला किती चिंच आहे.
काय ते?
पेरू घ्यायला थांबलोय आता आम्ही. पुढे गाडी पेरूची.
वाव,
एवढे पेरू बघ, म्हणजे हे ते आता माल्यांना आहे ना रे,
हम्म.
इथे घेऊन बसतोय विकायला.
शेतकरी असेल ते.
हम्म. पिंक कलरचे आहे ना हे पेरू. किती घेतले हो?
शंभरचे दीड किलो.
नाही हे किती रुपयाचे?
हां, शंभर रुपयाचे एवढे.
दीड शंभर. अच्छा.
त्याच्यात आले ते लहान.
हां
हा, आले ते लहान.
एक मोठा घेतला बघ.
थांब, ये ना आधी तू खाऊन बघ.
तो खा दिला होता खायला त्यातलाच आहे ना तो?
त्यातलेच आहे
मम्मा हा लय हे कडक झालं.
मग तुला पण आणणार. जरा ये तुमच्याकडेच घ्या मागे. कसं वाटतंय
मस्त.
जरा?
कसं आहे? छान आहे. हम्म. काय म्हणते?
मीठ टाकलं त्याच्यात.
तुला मजा येते ना? पडले का?
चला तर आपण आलो आहे आता भुजबळ बंधू आपुलकीला जाऊया.
जेवण करायला.
हो. चला तर आपण आलो आहे, चलो. का?
मागच्या वेळी पण आपण इथेच थांबलो होतो.
हो, मागच्या वेळेस पण ब्लॉग केला होता हो ना मम्मा?
आहे का इथून जायला जागा आहे?
मस्त जायला लागले.
यांनी काम सुरू केलंय का ना?
का बरं नाही जेवायचं तुला?
रस्त्याचं काम चालू आहे.
मम्मा इथे ना आपण इथे पाहिलं होतं.
हे काय? एक चिकन फ्राय वरती एक चिकन फ्राय. स्टार्टर मध्ये मागवले आम्ही उकड. कसं आहे? अजून मेन डिश येते आमची. तर आम्ही आता थांबलोय भुजबळ बंधू आपुलकी या हॉटेलमध्ये आणि स्टार्टर आता आलंय, पण जेवणाची वाट बघतोय. खूप छान आहे हॉटेल, टेस्ट खूप छान आहे. आम्ही मागच्या वेळी पण इथे थांबलो होतो, है ना बाळा? आणि आता परत आम्ही इथेच आलोय. बाय.
खाली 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 खाली.
चला, आपली थाळी आलेली आहे. तुला चपाती घेता का? के आलंय आता आपलं जेवण. चला, आता जेवण करूया.
गर्दी बाय. पण फ्राय मागवला.
<laughs> चिकन फ्राय मागवलं काही. चला, झालंय आता आमचं जेवण आणि आम्ही आलो होतो भुजबळ बंधू आपुलकी. खूप मस्त कॅम्पस आहे, मस्त व्ह्यू आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टेस्ट खूप छान आहे. हायवेच्या एकदम ऑपोजिट साईडला. चला, काय होतंय? मच्छर चावला. हम्म, चला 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 चला.
मम्मा, ते हॉटेलचे मालक आहे का?
हम्म.
आपण आलो होतो ना पहिले इथे. हे बघा, इथे पण आलो.
चला, आता आपण चाललोय थांबा.
भुजबळ बंधू आपले.
ये
चलो, पुढच्या प्रवासाला सुरुवात. गाडी किती चार्ज आहे आता?
सत्तावन्न टक्के आहे.
हम्म, किती किलोमीटर आलो आपण?
हॅलो, शंभर एक आला, सव्वाशे आलो,
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस किलोमीटर.
म्हणजे घरून निघालो त्यावेळी शंभर टक्के चार्ज होती, आता फिफ्टी सेवन पर्सेंट दिसते. आपण पोहोचून जाऊ व्यवस्थित आहे ना तेवढ्या ह्याच्यात. अजूनपर्यंत आता काही चार्जिंगची वेळ नाही आली.
जोरात नाही जाऊ शकत, काहीतरी हे- हेच राहते ना, अशीच ट्रॅफिक राहते चाकण म्हणल्यावर.
मोठे मामा बोलू चाकणला आलं फोन करा.
इथे गर्दी आहे दुसऱ्या गाड्यांची जास्त.
दररोज आहे त्यांना काय.
सिग्नल पडेल.
हा, एकदा तेवढं तरी नाही.
इव्ही एव्ही
ही बी नाही ती.
इव्ही आहे.
हा का? ही नेक्सॉन आहे ना, ही बी नाही वाटतं पुढची. टॉप मॉडेल वाटतं ही ना.
नाही, इव्ही नाही, त्याच्या मागे इव्ही लावली.
वळायचं पाडेपाट नाही होत.
आता आम्ही आलोय नाशिक फाटा.
मम्मी, आठवतं का आपण इथं थांबलो होतो थोडा वेळ आणि तुमच्या काहीतरी बात चालू होती की याचं काहीतरी होतं ना, हे कियाचं माहित.
हे काय की
इथेच थांब.
चला, झालाय आता प्रवास पूर्ण.
येस.
अकरा वाजता निघालो होतो आणि आता वाजले चार.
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 मग कसं झालं आपल्या Tata Punch सोबत प्रवास?
एकच नंबर.
मस्त.
मस्त झाला ना? खूप छान प्रवास झालाय आमचा Tata Punch सोबत.
हो.
विरा झोपली अजून.
<laughs> उठली परत बंद करते. तर चला तर मग आपण जाऊया. ये आपण पोहोचलो आहे फायनली.
सहाशे मीटरवरून राईट घ्यायचं. हम्म? मी सांगतो.
तर चला तर आपण जाऊया. हे बघा, दिसला का आपलं gym?
Shit and bed.
Fit and well planet. Yes तर वेल प्लॅनेट.
ठीक
येस. हे बघा वरती जिम आहे.
आहे. पुढून लेफ्ट घ्यायचं.
हे बघा जिम आपलं. आणि आता जाऊया आपण घरी.
सरळ जातो तिथे पुढे जाऊ.
चला उठा, आलो आपण,
लगेच
आलो आपण.
आलो घरी.
सरळ जायचं
सरळ तिथे बाईक तिथे लाव.
सरळ.
चला आपण पोचलो आहे.
चला उतरा.
हे आपण पोचलो आहे.
किती आली घ्यायला फिरायला? तू कधी आलीस पण मग? गाडी बघितली का तू?
पप्पा. आजी आजी काली बोलून ना.
चला आता सामान घेतलंय, काही सामान आणायला आले, पोचलोय आता घरी.
जात कडी उघड, कडी उघड.
इथेच राहू द्या, मी सामान घेतो.
हा एक एवढे.
एक एक नेऊन ठेवते. चला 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 पटकन चला.
ओ बाबू माझी, चल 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 कुठे?
मी थांब थांब. येऊ दे ना आम्ही त्याला इकडे.
हा बघ शेरू.
नाही, त्याच्यात ओ त्याच्यातच आहे. काढ की. जाऊ दे.
बॅग घेते.
चल या चल. आ, शेरू शेरू हे शेरू कुठं याला रे? तेव्हा तिकडे जातोय शेरू. हे बघा शेरू.
अरे बापरे शिरू. बरं आहे.
मत पार करो, दरवाजा बंद मत करो। मैं चाहता हूँ मेरी बात पूरी ऑफिस सुने। सब लोग यही कह रहे हैं ना, I favored him because he's a Bengali. बात सुनो, he is better than you. उसने तुमसे ज्यादा एफडी अकाउंट खोलवाए इस मामले में। तो आपकी हाई वैल्यू।